सन 1995 स्वर्गीय balasaheb thackeray यांनी बुलढाण्यातील मेहकरमधून प्रतापराव जाधव यांच्यावर विश्वास टाकला आणि तेव्हापासून या मतदारसंघावर फडकलेला भगवा झेंडा आजपर्यंत कधी खाली आला नाही. 2009 पर्यंत प्रतापराव जाधवांनी Mehkar आपल्या ताब्यात ठेवला होता, पण अनुसूचित जातीसाठी हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर इथून संजय रायमुलकर हा नवा चेहरा शिवसेनेनं समोर केला. खरं तर प्रतापराव जाधवांच्या ताकदीवरच हा चेहरा आमदार होत गेला. सलग 3 टर्म रायमुलकर हे आमदार असले तरी शिवसेनेच्या फुटीत शिंदे सोबत गेल्यामुळे कडव्या शिवसैनिकांनी त्यांना काहीही केलं तरी पाडायचाच असं जणू चंग बांधलाय. लोकसभेचा निकाल, स्थानिक राजकारण आणि ठाकरेंनी लावलेली फिल्डिंग पाहता रायमुलकर यांना विधानसभा चांगली जड जाणार आहे. रायमुलकर मतदारसंघात कसे मायनसमध्ये गेलेत? Mehkarमध्ये मशाल पेटवण्यासाठी ठाकरेंनी नेमका कोणता मोहरा शोधलाय? त्याचाच हा ग्राउंड रिपोर्ट. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय hello maharashtra प्रस्तुत वारं आमदारकीचं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील अंतर्गत गटबाजीनं Mehkarमध्ये शिवसेनेचा भगवा फडकला तो कायमचाच. 2009 पर्यंत इथे शिवसेनेच्या प्रतापराव जाधव यांची एक हाती सत्ता होती. त्यानंतर मात्र मतदारसंघ राखीव झाल्यानंतर जाधवांच्याच पाठिंब्यावर संजय रायमुलकर शिवसेनेचे लोकप्रतिनिधी झाले. सलग 3 टर्म निवडून आले. पण भाऊ म्हणतील ती पूर्व दिशा किंवा त्यांच्या राजकीय प्रवासाच्या सर्व नाड्या खासदार प्रताप जाधवांच्याच हातात असल्याने त्यांची म्हणावी अशी स्वतंत्र इमेज नाही. त्यातही नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही ठाकरे गटाच्या नरेंद्र खेडेकर यांना 300 मतांची आघाडी मिळाल्यामुळे रायमुलकर यांच्या विरोधात मतदारसंघात लाट असल्याचं बोललं जात आहे. अँटी इन्कम्बन्सी, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट, लोकसभेचा निकाल, आमदार साहेबांचं स्वतंत्र अस्तित्व नसणे या सगळ्यांमुळे यंदा Mehkarमध्ये आमदार ठाकरेंचाच अशी मांडणी सर्वच राजकीय विश्लेषक करू लागलेत. मात्र यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे मशाल कुणाच्या हातात द्यायची याचा. यावेळेस सर्वात जास्त आघाडीवर नाव येतं ते म्हणजे प्रकाश डोंगरे यांचं. Mehkarसाठी 2019 ला तिकिटाच्या रेसमध्ये दुसऱ्या क्रमांकावर असतानाही पक्षादेश पाळून डोंगरेंनी शिवसेनेचं काम केलं. युवा सेना उपजिल्हा प्रमुख, युवकांची शक्ती, संयमी चेहरा, रोज मजुरी ते राजकारणात इस्टॅब्लिश झालेला तरुण शिवसैनिक अशी त्यांची सध्या ओळख आहे. aditya thackeray यांच्यासोबत असलेले घनिष्ठ संबंध, पक्षफुटीनंतर गरजेचं असणारं नेतृत्व आणि पक्षनिष्ठा या सगळ्या पातळ्यांवर वरचढ ठरत असल्याने त्यांच्याच नावाचा विचार मातोश्री करेल हे तर जवळपास कन्फर्म दिसतंय. मतदारसंघातला जवळपास 80% समाज हिंदू बहुल आहे. अशा वेळी जातीय समीकरणांचा विचार केल्यास एसटी समाजासाठी राखीव असणाऱ्या मतदारसंघात हिंदू दलित चेहऱ्याला उमेदवारी दिल्यास या पक्षासाठी प्लस पॉईंट ठरू शकतो. ठाकरे गटाचे Mehkar मधील पदाधिकारी आणि डोंगरे यांच्यातील ट्युनिंग नीट जमत असल्याने मातोश्रीकडून त्यांनाच तिकीट मिळेल असं एकंदरीत वातावरण आहे. दुसऱ्या बाजूला नुकतंच शिवबंधन हाती बांधलेल्या siddharth kharat यांच्या नावाची उमेदवार म्हणून चर्चा होतीये खरं, पण शिवसेनेचा केडर बेस, संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख सोबतच सर्व शिवसैनिक निष्ठावान शिवसैनिकांची उमेदवार म्हणून मागणी करत असल्याने खरात यांना उमेदवारी देणं ठाकरेंच्या अंगलट येऊ शकतं. मुळात खरात शासकीय सेवेत असले तरी त्यांचा Mehkar मतदारसंघाशी तसा थेट संबंध नाहीये. ते सिंदखेड राजा मतदारसंघात येत असले तरी ते मुंबईत कुटुंबियांसह सेटल झालेले आहेत. प्रशासकीय सेवेत असतानाही मेहकरशी ते कनेक्टमध्ये नव्हते. आता सेवेतील काही वर्ष शिल्लक असताना राजकीय संपर्क वापरून ते राखीव जागेतून निवडणूक लढवू इच्छितात. मतदारसंघात त्यांचे पोस्टर झळकले असले तरी ते स्थानिक शिवसैनिकांच्याच काही पचनी पडताना दिसत नाहीये. सर्वात महत्वाचं म्हणजे रायमुलकर यांचा विजय सोपा व्हावा म्हणून त्यांनीच खरात यांना विरोधात उभं केल्याची खमंग चर्चा आता मतदारसंघात रंगलेली आहे. त्यामुळे मतदारसंघाशी नाळ नसलेल्या खरात यांना तिकीट देऊन स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेण्याची वेळ येऊ शकते असं अनेक राजकीय जाणकारही सांगत आहेत. पक्षाच्या अंतर्गत सर्वेनुसार देखील रायमुलकर यांना तगडी फाईट देणारा चेहरा म्हणून डोंगरे यांचंच नाव समोर येत असल्याने यंदा मेहकरमध्ये मशाल पेटणार हे जवळपास कन्फर्म समजले जात आहे. मेहकरच्या इतिहासात पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे. त्यातही कॅबिनेटवर असणारा प्रताप जाधव याच लोकसभा मतदारसंघातून येत असल्याने आणि Mehkar ही त्यांची राजकीय कर्मभूमी असल्याने इथे आपलाच गुलाल हा विचार करून शिंदे गट लढणार हे तर कन्फर्म आहे. मात्र तितकाच चिवट आणि लोकांशी कनेक्ट करणारा शिवसैनिक ठाकरेंनी उभा केला तर इथे रायमुलकर यांचं राजकारण धोक्यात दिसतंय. पण ठाकरे इथे तिकीट देताना ते नेमका कोणता फिल्टर लावताय यावर मेहकरची कुणावर मेहरबानी होणार ते ठरणार आहे. पण सध्या तरी इथे डोंगरे विरुद्ध रायमुलकर अशी एकास एक लढत झाल्यास डोंगरेंना आमदारकीचा गुलाल लागतोय असं वातावरण सध्या तरी मतदारसंघात आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, मेहकरचा 2024चा आमदार कोण ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.